नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुंडाळवडी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघ बघणार आहे. त्याला खांडवी पण म्हणतात गुजरातमध्ये, सुरळीची वडी पण म्हणतात. आम आम्ही त्याला गुंडाळवडी म्हणतो. ताक आणि बेसन पिठापासून बनते ती, त्याचा व्हिडिओ आपण बघणार आहे. एक वाटी बेसन पीठ घेतले मी. ह्याच वाटीनं आपल्याला तीन वाटी ताक घ्यायचा आहे. दही घेणार असाल तर एक वाटी दही आणि दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. मी तीन वाट्या ताक घेते. ताक फार आंबट नसावं आणि घट्ट नसावं. प्रमाण ह्याला बरोबर गरजेचं आहे. तीन वाट्या ताक घेतले. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. फार काही मी मसाला वगैरे घालत नाही ह्याच्यात. चवीनुसार मीठ, तिखट हे मी लाल लाल तिखट घालते, बुक्का अर्धा चमचा. हळद घालायची, हळद आणि हिंग घालायचा. आणि ताक असल्यामुळे थोडीशी आंबटपणा येवायसाठी साखर घालायची. चिमूटभर मी साखर घालते. आणि हे एकसारखं आपण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गाठी याच्या फोडून घ्यायच्या. पहिला एकसारखं असं ढवळून घ्यायचं आहे. पीठ शिजणं पण जास्त गरजेचं आहे. आणि मी हे ताटाला लावून करणार आहे. ह्याच्या आधी पण मी केलेली आहे, दोन वर्षापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आहे. पूर्ण गाठी अशा फोडून घ्यायच्यात, एकसारखं असं करून घ्यायचं, गाठी नाही राहिल्या पाहिजेत. आणि आता हे आपण शिजायला ठेवूया, शिजवून घ्यायचं आहे. एकसारखं ढवळत राहायचं आहे, थांबायचं नाही, व्यवस्थित शिजलं पाहिजे आणि गाठी व्हायला नाही पाहिजेत. बारीकच गॅस केलेला आहे. एकदम पातळ होते, जाड अजिबात होत नाही माझी गुंडाळवडी, छान होते. आणि हे गरम गरमच ताटाला लावावं लागतं.
शिजायला लागले बघा खाली तळात. सा एकसारखं हलवत राहायचं, थोडासा वेळ लागतो याला, पण छान लागतात. खांडवी असते ते एकदम जाड जाडसर असते, पण मा मी करते ते एकदम पातळ थर असतो. ताटावर पसरते मी ते. पीठ शिजायला लागले चांगले बघा. असं एकसारखं हलवायचं आणि हे गरम गरमच लावायला लागते ताटाला. चांगलं पातेल्याला असं पातेल्यातलं सुटलं पाहिजे, म्हणजे हे शिजलं म्हणायचं. ट्रान्सफर कलर येतो याचा, ट्रान्सफर कलर यायला लागलाय बघा. एक दोन मिनटं मी झाकून ठेवते बारीक. हे पीठ शिजलंय आता आपण ताटांना लावून घेऊया. हे सुटलंय बघा इकडलं, असं छान शिजलेलं आहे पीठ. हे आता ताटाला आपण लावून घेऊया. गरम गरमच लावायचं आहे. ताटात काढून घेते थोडंसं मी, आणि हे पीठ लगेच झाकून ठेवायचं आहे. हे असं आपल्या हाताला सोसल असं हे असं लावून घ्यायचं आहे, एकदम पातळ. चमच्याने वगैरे असं लावता येत नाही व्यवस्थित, ते फार जाड होतं, म्हणून असं हातानंच लावायचं. थोडेसे कष्ट आहेत पण खाताना छान लागते. एकदम पातळ होते. एकसारखं असं करून घ्यायचं. पीठ शिजवायची ॲक्ट कळली की हे गुंडाळवड्या येतात आणि प्रमाण व्यवस्थित पाहिजे. आता मी ह्याच्या पाठीमागं पण लावणार आहे. स्वच्छ पुसलेलं आहे ताट, ह्याच्यावर काढते मी. तोपर्यंत ह्या ताटाचं लावून घेते. हे थोडंसं थंड झालं की मग आपण ह्याच्या गुंडाळवड्या काढून घ्यायच्या. चटका बसतोय. हे अशा पद्धतीने मी सगळ्या गुंडाळवड्या लावून घेते.
हे एवढं आपले सात ताटं भरलेले आहेत मागं पुढं. हे लावून झाले गुंडाळवडीचं पीठ. हे आपण आता थंड झाल्यावर कट करून घेऊया. थंड झाले आता हे गुंडाळवडी, हे आता आपण कट करून घेऊया. असं थंड झाल्यानंतरच कट करायचं, म्हणजे व्यवस्थित गुंडाळली जाते, अजिबात मोडत नाही बघा. आणि एकदम अशी पातळ झालेली आहे. हे बघा, एकदम अशी पातळ झालेली आहे. थोडीशी अवघड आहे पण छान होते. तर ह्या बाजूचं काढून घेऊया, आतल्या बाजूचं. हे बघा, अशा अशा पद्धतीने मी सगळ्या गुंडाळवड्या काढून घेते. आणि नंतर आपण ह्याला फोडणी देऊया लसणाची. मोहरी, लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी देऊया.
चार लसणाच्या कुड्या घेतल्यात मी. जास्त फोडणी घालणार नाही कारण माझ्या नातवाला बिग बिगर फोडणीचं आवडते. निम्म्या ह्याच्यावर फोडणी घालणार आहे. कढई ठेवले मी गॅसवर. तेल घालूया एक थोडंसं, चमचाभरच घालायचं आहे. मोहरी, कढीपत्ता घालायचा, लसूण घालायचा, हिंग घालायचा थोडासा आणि हळद घालूया जराशी, आपण घातलेली आहे त्याच्यामध्ये. गॅस बंद करूया आणि आता हे फोडणी होतो याच्यावर, फोडणी घालूया याच्यावर. थोड्या याच्यावर मी घालते फोडणी, थोडी तशीच ठेवणार आहे. छान दिसत आहेत आणि छान चवीला पण छान झाल्यात. थोडीशी कोथिंबीर घालू याच्यावर. ही गुंडाळवडी बघा कशी पातळ झाली एकदम, सोडून दाखवते तुम्हाला परत. हे बघा, अशा अशा पद्धतीने ह्या गुंडाळवड्या होतात, छान झाल्या.
कसा वाटला तुम्हाला माझा गुंडाळवडीचा हा व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.